कोपरगाव तालुक्यातील संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाच्या सहा विद्यार्थ्यांच्या लॉजिस्टिक लॉजिस्टिक टेल टीमने चेन्नईच्या Saint Joseph Institute of Technology येथे National Level Smart India Hackathon दोन हजार चोवीस या स्पर्धेत A I based customize time slot delivery of articles and parcels या हा प्रकल्प सादर करून देशातील अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकवीस टीममधून सलग छत्तीस तास बसून सॉफ्टवेअर वर्गवारीतून प्रथम क्रमांक मिळवून एक लाख रुपयांचे बक्षीस मिळविले. संजीवनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आघाडीवर असते हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे, अशी माहिती संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितजी कोल्हे यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. अमित कोल्हे पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून स्मार्ट इंडिया हॅकेथॉन हा देशव्यापी उपक्रम राबविला जात असून विद्यार्थ्यांना वास्तविक जगातील समस्यांवर सर्जनशील उपाय विकसित करण्यासाठी आणि त्यांचे प्रदर्शन करण्यासाठी एक गतिशील व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. या स्पर्धा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय, ए I C T, Bharat सरकारच्या इनोव्हेशन सेलमार्फत घेण्यात येतात. चेन्नई येथील स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विजयन के असारी, चेन्नई येथील संस्थेचे चेअरमन डॉक्टर बी बाबू मनमोहन, ए I C T ईचे नोडल सेंटर श्री योगेश वाधवन आणि श्री अजय गंधे आणि Centre of Excellence in Postal टेक्नॉलॉजीचे deputy manager Vivekananda T यांच्या हस्ते अथर्व संजय भवर, प्रतीक भाऊसाहेब बुलकुंडे, शताक्षी सतीश भुसारी आणि महेश दौलत दहे या विद्यार्थ्यांसह त्यांचे मार्गदर्शक प्राध्यापक उमेश साळुंके यांनी प्रशस्तीपत्रके आणि रुपये एक लाखांचे बक्षीस स्वीकारले. विद्यार्थ्यांच्या या अभूतपूर्व यशाबद्दल संजीवनीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनी सर्व गुणवंत विद्यार्थी यांचे मार्गदर्शक प्राध्यापक सांगुळे, डायरेक्टर डॉक्टर एस जी ठाकूर आणि I T आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या विभाग प्रमुख डॉक्टर माधुरी जावळे यांचे अभिनंदन केले.